आज आहे माझ्या प्रेग्नेन्सी मिनी व्लॉगचा डे थ्री आणि सर्वांना आहे ना दसऱ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. पहिले तर दसरा असल्यामुळे ना मी मस्त अशी साडी वेअर केलेली होती आणि जेव्हापासून ना मला प्रेग्नेन्सीमध्ये सहावा महिना सुरू झाला आहे ना, तेव्हापासून आहे ना बॉडीमध्ये एवढे सारे चेंजेस सुरू झालेले आहेत ना, म्हणजे खूप जास्त असं हेवीनेस किंवा खूप असं जड जड झाल्यासारखं वाटतंय मला. म्हणजे तुम्हाला सांगते, एकदा बसले की उठता येत नाही आणि उठल्यानंतर परत लवकर बसता येत नाही. तुम्ही रांगोळी काढताना ना माझी कसरत बघू शकतात. तुम्हाला पण तुमच्या सहाव्या सातव्या महिन्यामध्ये असं होतंय का? मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि हो, मी आहे ना साडीमध्ये जरा जास्तच गोलमटोल दिसते असं वाटत नाही का तुम्हाला? मला तर फील झाले, कारण की या आधी ना मी खूप जास्त स्लिम ट्रीम आणि मस्त फिट होते मी. असू द्या यार, कारण की हे जे काही प्रेग्नेन्सीचे डेज आहेत ना, गोल्डन डेज, ते फक्त चारच महिन्यापुरते राहिलेले आहेत. त्याच्यामध्येच माझं मस्त असं वेट गेन होणार आहे. परत ती मी माझी वेट लॉसची जर्नी, त्याच्यानंतर वेट लॉसचा जो काही डाएट आहे ते सर्व रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि आज दसरा असल्यामुळे ना मी म्हटलं थोडंफार आहे ना सोने खरेदी तर बनताय. सोने खरेदी करण्यासाठी गेले आणि भाव बघितले, बापरे, डायरेक्ट लिटरली म्हणजे लाखाच्या पुढं गेलेले आहेत भाव. माऊला आहे ना एक स्टोनच केला फक्त, आम्ही इयरिंग केले छोटेसे असे आणि परत घरी आलो. सो असा होता माझा आजचा दिवस. बाय.